नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सर्वांना? श्री स्वामी समर्थ. तर काल सकाळी
अहो ताई, दहा मिनिटं झाली तुम्ही इथे उभा आहे. कोणाला तरी मत द्या आणि इथून बाहेर निघा. लोकांची लाईन लागली आहे बाहेर.
अहो मॅडम, आता तुम्हाला काय सांगू, रात्री एका पक्षाने एक हजार रुपये आणि दोन किलो मटण घरी आणून दिलं, पण कोणत्या पक्षाने दिलं तेच माहीत नाही. आता मी कोणाला मतदान करू?
नंतर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर दुपारी बघा ही मला नेल पॉलिश लावते. मदर्स डेला मला गिफ्ट होतं हे मला दिलेलं. संध्याकाळी म्हटलं एक राऊंड मारून यावा, नंतर भाजी वगैरे पण घेऊन यायची होती. आता बघू शकता झाडाला किती छान आंबे लागले आहेत, पूर्ण झाड असं भरलेलं आहे. आता सगळीकडे काय झालं, इथे रस्त्यावरती सगळीकडे कामं चालू आहेत, खोदलेले आहेत रस्ते, त्याच्यामुळे जाताना विचार करायला लागतोय जागा असेल की नाही. आता बघा इथं माझ्या मागे पूर्ण असे खोदलेलेच आहेत रस्ते आणि इथं आजूबाजूला पण सगळं खोदलेलाच आहे. तर म्हटलं चला थोडंसं फिरून पण यावं. आणि दिवसभर घरामध्ये घरामध्ये वातावरण पावसाचं झालं होतं, म्हणजे दुपारी थोडासा पाऊस पडला आमच्या इकडे, पण बाकी ठिकाणी मुंबईमध्ये वगैरे खूप जास्त पाऊस पडलेला आहे. जो जाहिरातीचा बोर्ड असतो, जो फ्लेक्स, तो सुद्धा पडला घाटकोपरमध्ये. बरंच काय काय गोष्टी घडल्या काल. आमच्या इकडे काय एवढा पाऊस झालेला नाही, एक दोन मिनटंच आला असेल, जास्त हवा होती भरपूर. तर आम्ही इथं बाजारामध्ये आली राऊंड मारून आल्याच्या नंतर म्हटलं भाजी वगैरे घेऊन जावी, तर कलिंगड वगैरे घेतलं. खूप दिवस झालं घेतलं नव्हतं, आता आंबे आंबेच चालू होतं. आता घरी आली मस्त तुम्ही बघू शकता इथे शेवग्याची शेंग दिसते, इथे हे लिची हे एक फळ आहे ते घेतलं. हे चारशे रुपये किलो आहे बाजारामध्ये. त्याची चव छान लागते, मुलांना तर खूप जास्त आवडते आणि मला सुद्धा आवडते, म्हणून म्हटलं चला घेऊन यावं, म्हणून मुलींसाठी मी हे घेऊन आली. छान होतं हे फळ, मला तर खूप जास्त आवडलं. मग इथे कढीपत्ता कोथिंबीर आणलेली आहे. आता काय सगळं पुन्हा एकदा महाग झालेलं आहे. आता पाऊस पाऊसमध्येच पडलेला आहे किंवा मग उन्हामुळे पण कोथिंबीर खराब होते, त्याच्यामुळे मग इथे ही गवारीच्या शेंगा आणलेल्या आहेत, कलिंगड आणलेलं आहे, मला लसूण पाहिजे होता. छोट्या मोठ्या लागणाऱ्या सर्व गोष्टी मी बाजारातून घेऊन आली, कारण सारखं सारखं जाणं होत नाही, त्याच्यामुळे मग एकदाच जाऊन घेऊन यायचं असं ठरवते. तर हे कलिंगड बघा त्यांनी कट करून दिले, मस्त लाल भडक आहे. आणि हे कलिंगड घेताना तर आपण बघतोच की ओरिजिनल की कस कोणतं किंवा मग केमिकलवालं कोणतं. ग्रीन कलरचे जे डॉट्स असतात त्याला, म्हणजे खाली ठेवलेले असतात, जमिनीवर असलं की त्याचा मार्क येतो, ते घ्यायचं. आणि इथं हे शेवग्याच्या शेंगा. तर आता संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही बघू शकता मी इथं डाळ भात, भेंडीची भाजी आणि चपाती असं जेवण होतं. बाजारातून आल्याच्या नंतर पटकन स्वयंपाक बनवायला घेतला, कारण मग उशीर होत होता आणि सगळ्यांना भूक लागलेली, त्याच्यामुळे मग अगोदर जेवणच करून घेतलं.
नेहमी जसं बनवतो अगदी तसंच केलेलं, डाळ भात आणि इथं भेंडीची भाजी, लसूण आणि टोमॅटोची फोडणी दिलेली होती, बाकी हळद तिखट घातलं होतं, मिरच्या घातलेल्या आणि मस्त इथं ही भेंडीची भाजी केली. तर छान झाली होती भेंडीची भाजी. पण तिथं बाजूच्या गॅसवरती डाळ शिजते आणि एक भात तर झाला होता माझा. तर असं होतं कालचं जेवण. तर तुमच्याकडे काय होतं जेवणामध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा. आता तुम्ही बघू शकता इथं भेंडीची भाजी संपली होती मी शूट घेईपर्यंत, कारण ह्यांनी जेवायला ऑलरेडी सुरुवात केली होती. इथं चपात्या आहेत, डाळ भात आणि काकडी, कांदा आणि टोमॅटोची आणि दही याची कोशिंबीर मी बनवली होती. तर आता मला पण भूक लागली होती, मी पण जेवून घेते आणि मग नंतर हा सगळा मला आजच्या व्हिडिओचा एंड करते.
मम्मी, तुझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे का?
तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
मला ड्रायव्हिंग लायसन्सची काय गरज?
व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा,
मला कुठे गाडी चालवता येते?
मग तुला तोंड लागलेलं आहे ड्रायव्हिंग लायसन्स घे.
शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.